هيبة. عيل سوي لي رقصة بيا، جيب لي واحد كرك يلا بيا.
सो या पिंपळास कोटचा निर्माण पोर्तुगीजांनी केलेला. आजूबाजूच्या जागेवर लक्ष ठेवायला व त्याच्यावरती टेहळणी करायला. याचा मेन उद्देश असा होता की त्या भागांमध्ये रसद पुरवणे, सागरी व्यापारावरती लक्ष ठेवणे किंवा बाकी गोष्टी ज्या नॉर्मली केल्या जात होत्या. हा पोर्तुगीजांचा किल्ला मराठ्यांनी वसई मोहिमेत घेतला आणि असं म्हटलं जातं की <clears throat> हा किल्ला मराठ्यांच्या स्वराज्यामध्ये घेण्यामागे नरवीर चिमाजी अप्पा यांचा सिंहाचा वाटा होता. सो आपण आज चाललोय पिंपळास कोटला. आहे पिंपळास गावात, नियर मानकोली ब्रिज. तसा जवळच आहे, जास्त मोठा किंवा जास्त ट्रेक करावा लागेल असा नाही, नॉर्मल सिम्पल ट्रेक आहे. कॅमेरा वुमन मनाली चव्हाणसह ओंकार परब. <laughs> आज तक नाही, सध्या घसा बसलाय, त्यामुळे त्याच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो मी. इकडनं असं स्ट्रेट वरती जायचंय. सो आपण आता पोचत आलोय पिंपळासला कोर्टला. समोर बघू शकता पिंपळास कोट. सो हा आहे पिंपळास कोट, बघू शकता. हा एंट्री पॉइंट आहे, तसा जास्त मोठा नाही आहे. बघू शकता इथे लिहिलेलं सुद्धा आहे, किल्ले पिंपळास कोट. इथे बघू शकता तुम्ही त्या काळातलं बांधकाम. हे आहे देवस्थानाची जागा, त्याला काफरी देव असंही म्हणतात. तुम्ही पाहू शकता.
हा सेम आपण बोर्ड हरिहर फोर्टवरती पण बघितलेला, सॉरी गोरखगड फोर्टला. इथे वरच्यावर विजिट चालू असतात वाटतं ट्रेकर्सचे.